प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करत आहे. तुम्हाला माहिती आहे का बदलापूरकरांनो, या चित्रपटामध्ये व्ही एफ एक्स चं जे काम केलं आहे ते कोणी केलं आहे, ते म्हणजे आपल्या बदलापूरमधील दोन तरुणांनी. तर आज आपण त्यांची मुलाखत इथे घेणार आहोत. सर्वप्रथम आपण स्वागत करूया कुणाल जाधव सर आणि अरिजित सर यांचं.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
तर स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये. खरं तर भरपूर असे कलाकार असतात जे कॅमेरा मागेच असतात, कॅमेरा पुढे कधी येऊ शकत नाही. तर आज एक कर्तव्यदक्ष नागरिकांनी या दोन्ही कलाकारांचं नाव आपल्यापर्यंत पोहोचवलं आहे. त्यांचं सर्वप्रथम आपण खरंच शिंदे साहेबांचं इथे आभार व्यक्त करूया. तुमच्या नजरेतही असे कलाकार असतील तर त्यांचं आमच्यापर्यंत नक्कीच कौतुक पोहोचवा, जेणेकरून आपण त्यांनाही मुलाखतीसाठी इथे बोलवूया. जास्त वेळ न घेता आता मुलाखतीला सुरुवात करणार आहोत. तर पुन्हा एकदा स्वागत आहे सर तुमचं.
Thank you.
Kunal sir आणि अरिजित सर आज आपल्या सोबत आहे. छावा चित्रपट तुम्ही बघितलाच असेल, खूप छान आहे. आपला इतिहास दाखवणारा हा चित्रपट आहे आणि अक्षरशः चित्रपट बघताना अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. या चित्रपटामध्ये नेमकं काय काम यांनी केलेलं आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही तरुण असाल किंवा तुम्हालाही अशा काही फील्डमध्ये काम करायचं असेल तर ही मुलाखत संपूर्ण बघा. तर कुणाल जाधव साहेब, तुमचं सर्वप्रथम खूप खूप पुन्हा एकदा आभार आणि स्वागत आहे आपले बदलापूरमध्ये. आज आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही छावा या चित्रपटामध्ये कसं काम केलं आहे आणि काय काम केलेलं आहे.
नमस्कार. अ, सर्वप्रथम मी अ, आपले बदलापूर या चॅनलचे खूप आभार मानतो की त्यांनी आज आम्हाला इथे बोलवलं. अ, मॅडमनी आमचं चालू होतं दोन तीन दिवसापासून अ, थोडंसं बॅक अँड फोर्थ, पण आज आमचा <laughs> योग आला इथे, आज मॅडमशी बोलणं झालं. त्यांनी आज आम्हाला इथं संधी दिली बोलण्यासाठी, त्याबद्दल खरंच मी त्यांचे आभार मानतो. आणि समस्त प्रेक्षकांनी ह्या चित्रपटाला उदंड असा प्रतिसाद दिलाय. ज्यांनी बघितलाय त्यांना तर माहितीच आहे, आणि ज्यांनी नाही बघितला त्यांनी आवर्जून जाऊन पहा हा चित्रपट. खूपच अ, छान प्रकारे हा चित्रपट बनलेला आहे. आणि त्या चित्रपटात आम्हाला संधी दिली, मी ज्या स्टुडिओमध्ये काम करतो एस एम लाज एंटरटेनमेंट, ह्या स्टुडिओमध्ये हा प्रोजेक्ट आला होता. आणि ह्या चित्रपटासाठी आम्ही कॉन्सेप्ट डिझाईन आणि डिजिटल मॅट पेंटिंग, ज्याला डी एम पी म्हणतो, हा व्ही एफ एक्सच्या मधले दोन डिपार्टमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये आम्ही काम केलंय. तर खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
नेमकं काय काम केलं आहे सर? म्हणजे व्ही एफ एक्स म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे कारण तुम्ही त्या क्षेत्रामध्ये काम करत आहात, पण आमची जी तरुण पिढी आहे किंवा इव्हन मी सुद्धा, मला सुद्धा हे कसं समजेल की व्ही एफ एक्स म्हणजे नेमकं काय आहे?
एक्चुअली क्या होता है कि हम लोग जब भी मूवी बनाते हैं तो इतना बजट भी नहीं होता कोई कोई मूवी में, या फिर वो पॉसिबल भी नहीं है कि इतना बड़ा सेटअप लगाऊं, या फिर तो वो वी एफ एक्स में हम लोग थ्री डी में बनाते हैं पूरा। उसके लिए कॉन्सेप्ट बनाना पड़ता है, इसे स्टेप बाय स्टेप उसका एक प्रोसेस रहता है। जैसे कॉन्सेप्ट या स्टोरी बोर्ड हो गया, उसके बाद model, animation, texturing, lighting, rendering, एक काफ़ी सारा लंबे प्रोसेस है वो। तो हम लोग ने जो उसमें काम किया, concept and digital matte painting बोलते हैं उसको।
तर सर, आपण कुठून आहात बेसिकली?
मैं आसाम से हूँ।
आसाममधून आहात.
जी.
तर कसा एक्सपिरियन्स राहिला म्हणजे
बहुत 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 ही अच्छा रहा एक्सपीरियंस। महाराष्ट्र के ऊपर बहुत कुछ जानने को मिला, नया चीज़ें। जैसे हम लोग रायगढ़ अभी जो भी है, मतलब जो चार सौ साल पहले जैसा था, वो हम लोग को कॉन्सेप्ट में उसको डेवलप करना था, कैसा दिखने वाला है वो फाइनली। वो हम लोग जो हम लोग का आर्ट डायरेक्टर था सुब्रत चक्रवर्ती, बहुत काफ़ी बड़ा वो डायरेक्टर है, तो उनके साथ काफ़ी बार मुलाकात भी हुआ उसके बारे में, कॉन्सेप्ट के बारे में लेके। तो जैसे रायगढ़ हो गया, रेड फोर्ट हो गया, जो लायन का जो लाइन जो ब्रेक होता है वो, हाँ, वो भी हम लोग ने कॉन्सेप्ट किया है, सबको अच्छा लगा कॉन्सेप्ट।
ते जबडा फाडतात असं, बरोबर.
फिर जाके थ्री डी में मॉडल हुआ, फिर टेक्सचरिंग, लाइटिंग जो आप देख रहे हैं अभी वो।
अच्छा, त्याचे काही बघू शकतो का आपण, म्हणजे कशा पद्धतीने वर्क केलंय ते फोटोज वगैरे?
जी जी जी
तर ते बघूया आपण आता कॅमेऱ्यामध्ये.
जी
तर आपण एक चित्रपटामधला सीन बघितला होता, एक दृश्य बघितलं होतं ज्याच्यामध्ये त्या वाघाचा छाबडा असं फाडतानाचा, जबडा फाडतानाचा तो जो सीन होता ना, अक्षरशः अंगावर काटे येत होते. तोच सीन आता आपण बघणार आहे की त्यांनी कशा पद्धतीने केले. खरं तर हे खूप एकदम क्रिटिकल असतं आणि एकदम बोलू शकत नाही आपण की कशा पद्धतीने कल्पनात्मकता याच्यावरती भरपूर जास्त जोर दिलेला आहे, मेहनत याच्या मागची बोलू शकतो आपण. हे बघा, कुणाल सर आपल्याला दाखवत आहेत. तर दाखवणं वेगळं आणि ते रिअलमध्ये घडवून आणणं, ही जी कल्पना आहे ह्या दोन्ही युवकांनी इथे ती दाखवण्याचा प्रयत्न केला या मूव्हीच्या माध्यमातून. तर त्याचबरोबर कुणाल सर, कशा राहिल्या घरच्यांच्या प्रतिक्रिया कशा होत्या ज्या वेळेला त्यांना समजलं की तुम्ही इतक्या छान जो मूवी सगळ्या रसिकांना आवडत आहे आता त्याच्यात तुम्ही काम केलेलं आहे?
नक्कीच घर म्हणजे फॅमिलीचा खूप सपोर्ट राहिला या दरम्यानमध्ये, कारण आम्ही खूप खूप दिवस काम केलं याच्यावरती.
हम्म, डेढ़
जवळपास दीड वर्ष हा प्रोजेक्टवरती आम्ही काम करत होतो. कधी कधी उशिरापर्यंत जागायला लागायचं, त्यामुळं फॅमिलीने खूप सपोर्ट केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की संभाजी महाराजांच्या कथा कादंबऱ्यातून आपण बघितलंच आहेत सगळ्यांनी, पण वाचून ज्या गोष्टी कळाल्या नाही, जो की आपण आज व्हिज्युअली तो चित्रपटाच्या दृष्टीने म्हणजे त्याच्या माध्यमातून जो इतिहास महाराजांचा जो लक्ष्मण उतेकर डायरेक्टरांनी जो आणला तो पाहिला, म्हणजे घरच्यांनी याच्या आधी संभाजी महाराजांची फक्त कथा कादंबऱ्या वाचल्या होत्या, त्यांचा इतिहास अजून युज्युअली ज्यावेळेला तो बघितला जातो त्यावेळेला तो जास्त अंगावर काटे आणणारा, म्हणजे त्यांना खूप छोट्या छोट्या गोष्टी त्यामधल्या कळाल्या.
हम्म,
आणि त्याच्यामुळे फॅमिलीला आतापर्यंत ह्याच्या आधी आम्ही खूप चित्रपटांवरती काम केलं, त्याच्यावरती पण त्यांनी नावं बघितली, पण पर्टिक्युलर ह्या चित्रपटावरती ज्यावेळेला काम करताना त्यांनी त्यांनी तिथं नाव बघितलं, मुळात त्या चित्रपटाचा शेवट होताना त्यांच्या डोळ्यात पाणी होतंच, म्हणजे त्याचा शेवट अशा प्रकारे झालेला आहे की अक्षरशः आईच्या डोळ्यात माझ्या पाणी होतं आणि ते पाणी बघता बघता परत आमची नावं बघताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा होता अक्षरशः.
असं वाटत असेल की काहीतरी आता छान झालेलं आहे, आपण जे कामगिरी करतो त्याचं चीज मिळालेलं आहे.
नक्कीच. हो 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 म्हणजे असं वाटतं की मी आतापर्यंत ह्याच्या आधी आम्ही खूप साऱ्या चित्रपटांवरती, सिरीजवरती, हॉलिवूडच्या ॲनिमेशन मूवीजवरती वगैरे काम केलंय, पण एक कलाकार म्हणून, एक मराठी मुलगा, एक महाराष्ट्रातला एक मुलगा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती जो चित्रपट आलाय त्याच्यावरती काम करण्याची जी संधी मला मिळाली, तर मला खरंच असं वाटतं की कदाचित मी जर कलाकार म्हणून जन्माला आलो असेल किंवा ह्या चित्र ह्या चित्रपट क्षेत्रात माझं काही योगदान असेल तर ह्या चित्रपट हा नक्कीच माझ्या आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा चित्रपट ठरला आहे, एक माइलस्टोन, एक बेंचमार्क झालेला आहे. आम्हाला आतापर्यंत वाटत होतं की असे काही चित्रपट यावेत आणि मराठीमध्ये ह्याच्या आधी संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती बरेचसे चित्रपट आलेत, पण एवढ्या ग्रँड स्केलवरती, एवढं बजेट घेऊन, एवढा मोठ्या प्रमाणावरती, एवढं कास्टिंग त्याचं जोरदार होतं आणि अख्ख्या जगात हा पिक्चर ज्याला प्रदर्शित होतोय, तर आपल्या संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगासमोर चाललाय आणि त्याच्यात कुठेतरी आपला एक खारीचा वाटा आहे, याचा खरंच मनस्वी आनंद आहे मला.
खूप छान. तर आपण बघत आहात आपले बदलापूर. खूप छान अशी ही मुलाखत रंगते आहे आणि खरं तर आज खूप छान वाटतंय सर, अभिमानास्पद बाब आहे आमच्या सगळ्यांसाठी की बदलापूर मधले दोन तरुण आपल्यासोबत इथे आहे. तर अजित सर, काय बोलाल, आज कसं वाटतंय, आपले बदलापूरमध्ये दर्शक आहात सगळे तुम्हाला बघता आहात, कसं वाटतंय आज,
मला पण खूप अभिमान आहे. <laughs> थोड़ा बहुत आता है मराठी में, तो अच्छा लगा आप लोग बुलाया काफ़ी।
कशी राहिली सेटवरची मजा, कशी राहिली
सेट मीन्स हम लोग ऑफिस में काम करते हैं, जो सीजी वर्क है ऑफिस में ही होता है, तो सेट में हम लोग का जो सुपरवाइजर वो लोग जाते हैं, तो हम लोग वो लोग जो ब्रीफ या फिर शॉर्ट के बारे में बोलते हैं वो हम लोग रेप्लिकेट करते हैं ऑफिस में। काफ़ी अच्छा रहा एक्सपीरियंस।
सर? आता पुढे जसे की फ्युचरमध्ये अजून कसे कसे प्लॅनिंग आहेत, काय वाटतं, कोणते चित्रपट करणार आहात?
नक्कीच ज्या स्टुडिओमध्ये आम्ही काम करतो त्यांनी हा चित्रपट घेऊन खूप मोठं काम केलेलं आहे. आमच्यासारख्या सगळ्या कलाकारांना याच्यावरती काम करायला मिळालं आणि ह्या चित्रपटाचं व्ही एफ एक्स सगळ्यांनी बघितलंच असेल, अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. त्या हिशोबाने आमच्याकडे तर जे काही भविष्यात मूवी चित्रपट येत आहेत, प्रोटोकॉल असल्यामुळे काही आम्ही नावं नाही सांगू शकत इथे, पण पुढच्या वर्षी किंवा येत्या काही दिवसांमध्ये तुम्हाला छावासारखेच अजून अप्रतिम चित्रपट असेंब्लाज एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आणि आमच्याकडून काही चांगल्या गोष्टी घडतील आणि तुम्हाला नक्की आवडतील, यात काही शंका नाही.
खूप छान. सर, कसं वाटतंय आज एक लाख दर्शकांपर्यंत पोहोचत आहेत कुणाल सर, अजित सर?
नाही, खरंच खूप छान वाटतं. तुम्ही म्हणजे इव्हन आमचे जे मित्र आहेत शिंदे साहेब, त्यांनी आमच्या कामाची दखल घेतली आणि ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवली.
बरोबर.
आणि आम्हाला खरंच बरं वाटतं. तुमचे आम्ही तुमचे चॅनल बघतोच ह्याच्या आधीपासून, बऱ्याच तुमच्या सोशली तुम्ही ज्या काही बदलापूरच्या समस्या असतील, इतर गोष्टी, खूप पॉप्युलर आहे हे चॅनल आता. आणि त्या चॅनलमध्ये आम्हाला बोलवून तुम्ही आज आम्हाला मुलाखत घ्यायचं एक संधी मिळाली, आम्हाला खरंच खूप आनंद वाटतो. त्यासाठी तुमचे खरंच मनापासून धन्यवाद.
Thank you, thank you.
धन्यवाद सर. आमच्यासाठी सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट आहे की तुम्ही इथे आलेला आहात आणि बदलापूरमधील एक मराठी मुलगा, त्याचबरोबर जे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहासावरती त्यांना काम करायला मिळालं, एक अभिमानाची बाब आहे असं सांगत आहेत. तर खूप छान अशी मुलाखत रंगत आहे. सर, आपल्यासोबत एक लाख दर्शक आहे, त्याच्यामध्ये काही तरुण पिढी सुद्धा असतील, तर त्यांना जर याच्यासारखं काम करायचं असेल, व्ही एफ एक्स जसं की हा वर्ड आम्ही पहिल्यांदाच ऐकला, तर जर त्यांनाही त्याच्यामध्ये काही करिअर करायचं असेल तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने मार्गदर्शन कराल?
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, नाही, व्ही एफ एक्स हा एक अ, खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे करिअरसाठी, तुम्ही निवडू शकताच, अगदी प्रश्नच नाही. अ, मी पर्टिक्युलर माझं शिक्षण फाईन आर्टमध्ये झालेलं आहे आणि चित्रकला माझी चांगली असल्यामुळे अ, चित्रपट क्षेत्रात जो कॉन्सेप्टचं डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये मला काम करायला अ, स- म्हणजे ज्यांची चित्र चांगली आहेत किंवा ज्यांनी चित्रकलेची अ, निगडीत असं शिक्षण घेतलं त्यांना याच्यात संधी आहेत.
बरोबर.
पण ज्यांना कल्पकतेनं त्याच्यासाठी तुम्हाला जर काही तुमच्या टेक्निकली सॉफ्टवेअरची जर तुम्हाला अ, शिकता आली, काही टेक- काही भरपूर आता सॉफ्टवेअर्स आहेत ज्याचे अ, कंप- आपल्या व्ही एफ एक्समध्ये येण्यासाठी तुमच्या कल्पकतेला जर ह्या सॉफ्टवेअरची जर चांगली जोड मिळाली तर तुम्ही नक्कीच या क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करू शकता. आणि अ, भविष्यात अ, खूप संधी आहेत. आता ए आय येत आहे, त्याच्यामुळे अजून काही थोड्या गोष्टी घडत आहेत आणि किती जरी झालं तरी तुमची कल्पकता जशी असेल त्या हिशोबाने तुम्हाला जर तंत्रज्ञान तुम्हाला अजून शिकता आलं तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये करिअर करू शकता. अधिक अर्जित भाई पण सांगतील तुम्हाला.
हाँ, एक्चुअली उसमें क्या है, पेंटिंग आपको आना ही चाहिए ऐसा भी नहीं है, लेकिन हम लोग इसमें बहुत सारा डिपार्टमेंट रहता है, जैसे मैं पहले भी बोल चुका हूँ कि concept, modelling, texturing, lighting, rendering, compositing, इसमें बहुत सारा है। जैसे हम लोग जो डिपार्टमेंट है उसमें पेंटिंग का जरूरत है ही आपको, तो आपको हम लोग पहले से ही करते थे तो हम लोग को बहुत हेल्प हुआ इसके उसके लिए।
तर अर्जित सर, तुम्हाला या चित्रपटामधला आवडलेला सगळ्यात छान सीन कोणता आहे, दृश्य कोणता आहे?
सभी अच्छा ही लगा मुझे, अ, लेकिन जो जॉ ब्रेकिंग वाला था वो काफ़ी अच्छा था और चैलेंजिंग भी था
ऍक्च्युली हा तो त्यांनीच त्याची कॉन्सेप्ट केलेली आहे जो आहे संभाजी महाराज ज्या वेळेला अ, सिंहाचा जबडा फाडतात तर ते कसं असेल, हा
कॉन्सेप्ट के लिए। हम्म, क्योंकि वो लगना भी चाहिए कि रियल है बोल के, वो कितना मतलब ब्रेक हो सकता है, जॉ कितना नीचे तक आ सकता है, दांत कितना दिखेगा, हाथ कैसे बैठना चाहिए, हाथ के ऊपर भी।
हम्म. ते फेक वाटलं नाही पाहिजे, तेवढं रिअलिस्टिक वाटलं पाहिजे त्याच्यासाठी.
हम्म, क्योंकि हाथ का भी बहुत ऑप्शन बनाया था हम लोग, ऐसे पकड़ेगा ऐसा ऐसा, बहुत सारा रहता है इसमें।
हा. हम्म.
ओके, म्हणजे या सगळ्यांवरती तुम्ही आधी विचार केला
जी जी, इसके
हो हो.
आणि हा
ऊपर कॉन्सेप्ट बनता है पहले, वो अगर अप्रूव हो गया उसके बाद आपको देखने को मिलेगा ऐसा। <laughs>
तर आपण बघत आहात म्हणजे हा चित्रपट खरंच रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये राज्य करतो आहे, परंतु पडद्यावरती काम करणं आणि पडद्यामागे काम करणाऱ्या सगळ्यांचीच तेवढीच मेहनत आहे असं म्हणायला हरकत नाही. आज खरंच खूप छान वाटलं तुम्ही दोन्ही सर इथे आलात त्याबद्दल खरंच तुमच्या दोघांचेही खूप खूप आभार व्यक्त करतो.
हम्म. जी जी
आणि पुढील वाटचालीसाठी आपले बदलापूर तर्फे आणि आमचे ॲडव्होकेट मनोज वैद्य सर चॅनलचे संपादक त्यांच्यातर्फे तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खरंच खूप खूप शुभेच्छा देतो.
जी. Thank you.
त्याचबरोबर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले बदलापूरमध्ये असे अनेक कलाकार असतात. खरं तर आम्हालाही माहीत नव्हतं की आपल्या बदलापूरमध्ये असे कलाकारही आहेत ज्यांनी छावा चित्रपट मूवीमध्ये त्यांची कामगिरी केलेली आहे, त्यांनी काम केलेलं आहे. परंतु हे आमच्यापर्यंत पोहोचवलं ते म्हणजे आपल्या बदलापूरमधले एक कर्तव्यदक्ष नागरिक शिंदे साहेब, शिंदे सर. तर त्यांचा आपण पुन्हा एकदा भरपूर इथे आभार व्यक्त करूया. तुम्ही सुद्धा तुमचा मोलाचा वाटा याच्यामध्ये द्या, कारण बदलापूर खूप मोठं शहर आहे आणि त्या शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि त्यामध्ये असे मावळे सुद्धा आहेत. तर हे आपल्याला माहिती पाहिजे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजे. त्यामुळे तुमचं मोलाचं योगदान नक्कीच द्या. एक छोटीशी भेट देऊया आपण त्यांना आपले बदलापूर तर्फे आता.
Thank you.
तर दोन मिनिटं हा चालू असू द्या. एक सन्मान चिन्ह आहे जे आपण आपले बदलापूर तर्फे देणार आहोत. तर सर तुम्ही हे स्वीकार करावे अशी विनंती करतो.
Thank you so much.
Set आहे ना? ठीक आहे. तर पुन्हा एकदा तुमचं खूप खूप आभार आणि स्वागत आपल्या बदलापूरमध्ये.
Thank you, thank you, thank you so much.
तर आपले बदलापूरचे जे संपादक आहे ॲडव्होकेट मनोज वैद्य सर, त्यांच्यातर्फे तुम्हाला हे सन्मान चिन्ह.
Thank you thank you ma'am.
ते आज कामानिमित्त बाहेर आहेत. तर धन्यवाद बदलापूरकरांनो, बघत राहा आपले बदलापूर आणि खूप खूप प्रतिसाद द्या. आपला मराठी मुलगा आहे, मराठी तरुण आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणत आपण छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहासावरती ज्यांनी छान काम केलंय आणि परिपूर्ण अशी मेहनत केलेली आहे, या दोन्ही तरुणांना भरपूर असा प्रतिसाद द्या, खूप अशा शुभेच्छा द्या आणि बघत राहा आपले बदलापूर, एक लाख दर्शक संख्या असलेली एकमेव वृत्तवाहिनी. धन्यवाद.
Thank you.